नमस्कार मित्रांनो, मी mukund khanore. मित्रांनो, इंट्राडेसाठी मित्रांनो काही आपण नियम बनवले आहेत मित्रांनो, ते नियम आपण समजून घेऊया की 5 नियम ते कुठले आहेत जेणेकरून मित्रांनो एक तुम्ही चांगले intraday trading करून एक सक्सेसफुल ट्रेडर बनवू शकतात. त्यासाठी सर्वात पहिला जो नियम आहे मित्रांनो, सर्वात पहिला नियम, जे पण तुम्ही इंट्राडेसाठी ट्रेडिंग कराल ती अमाऊंट तुम्ही फिक्स करा. मी क्वांटिटी फिक्स करायचं नाही तुम्हाला सांगत आहे, अमाऊंट फिक्स करा. समजा तुम्हाला लाख रुपयापासून intraday trading चालू करायची असेल तर तुम्ही प्रत्येक ट्रेडमध्ये तीच अमाऊंट ठेवा. कारण की मित्रांनो भरपूर जण असे करतात की एक ट्रेड करतात ज्याच्यामध्ये प्रॉफिट होतो, त्यानंतर दुसरा ट्रेड करतात त्याच्यामध्ये अचानक मोठा लॉस होतो, त्यानंतर तिसरा ट्रेड करतात ती कमी अमाऊंटमध्ये करतात. म्हणजे समजा पहिला ट्रेड समजा लाख रुपयामध्ये केलेला आहे, दुसरा ट्रेड पण लाख रुपयामध्ये केला आहे, तर तिसरा ट्रेडमध्ये फक्त 20,000 रुपये किंवा 30,000 रुपये अमाऊंट हे इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्याच्यानंतर मित्रांनो तो तुमचा ट्रेड सक्सेसफुल पण होतो, पण तुम्हाला परतावा कमी मिळतो. मग तुम्ही काय करतात मित्रांनो, तिसरा ट्रेड तुमचा सक्सेस झाला असेल तर चौथा ट्रेड पुन्हा करायला जातात आणि त्याच्यानंतर मोठी अमाऊंट करतात, म्हणजे लाख रुपयाच्या जागी डायरेक्ट 1.5 लाख किंवा 2 लाख रुपये तुम्ही इंट्राडेसाठी वापरतात आणि त्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, तो ट्रेड तुमचा अनसक्सेसफुल होतो आणि पुन्हा एकदा मोठा लॉस होऊन जातो आणि त्यानंतर तुम्ही ट्रेडिंगच सोडून देता. तर मित्रांनो सर्वात पहिले हे फिक्स करा तुम्ही की तुम्हाला लाख रुपयापासून लाख रुपयापासून ट्रेडिंग करायची आहे, 50,000पासून ट्रेडिंग करायची का 10,000पासून ट्रेडिंग करायची, ती अमाऊंट तुम्ही फिक्स ठेवा. पुढचे कमीत कमी 20 ते 25 दिवस तुम्ही हे फिक्स असली पाहिजे. 20 ते 25 ट्रेड जे आहेत मित्रांनो, ह्या फिक्स अमाऊंटनीच तुम्ही ट्रेड करा, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो भरपूर जण काय करतात माहिती आहे, जसं इंट्राडे ट्रेडिंगसाठी समजा रिलायन्सचा समजा स्टॉक बाय केला तर स्टॉप लॉस समजा पकडून चला एक 10 रुपये 12 रुपये असेल तर प्रॉफिटसाठी किती रुपये घेतात, 50 रुपये 60 रुपये घ्यायला जातात. मित्रांनो intraday trading करायची आहे तर सर्वात पहिले ही गोष्ट तुमच्या मनामध्ये तुम्ही बिंबवून टाका, इथं मनामध्ये बिंबवून टाका, चोराच्या घरात तुम्हाला चोरी करायची आहे. intraday trading म्हणजे चोराच्या घरात चोरी करायची, एवढं खतरनाक ही गोष्ट असते. तरी पण भरपूर जण इंट्राडे तर मोस्टली मित्रांनो मी अवॉइड करायला सांगतो, पण भरपूर जणांचे मला रिक्वेस्ट आले सर इंट्राडे ट्रेडिंगवरती एक व्हिडिओ बनवा, त्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय. तर मित्रांनो 10 रुपया समजा तुमचा स्टॉप लॉस असेल तर प्रॉफिट घेण्यासाठी फक्त 10 रुपये किंवा 9 रुपये घ्यायलाच जावा, जास्त मोठी अपेक्षा करू नका. चोर नाही चोराची लंगोटी मिळाली, फुल नाही फुलाची पाकळी मिळाली, त्याच्यामध्ये खुश राहा. मोठा पैसा तुम्ही बनायला intraday ट्रेड करून मोठा पैसा बनवण्यासाठी तुम्ही जाऊ नका. हां, डिलिव्हरीमध्ये समजा तुम्ही ट्रेडिंग करत असाल, बाबा एखादा स्टॉक तुम्ही 200 रुपयाला घेतलेला आहे, तो होऊ शकतो भविष्यात 400 जाऊ शकतो, 800 पण जाऊ शकतो, 1200 पण जाऊ शकतो, 2000 पण जाऊ शकतो, पण त्याला टाईम लागतो. लगेच तर 200 रुपयाचा शेअर घेतला आहे की तुम्ही बोला संध्याकाळपर्यंत 500 रुपये जाईल, असं होतं का कधी? कधीच होत नाही, त्याला टाईम लागतो. ते डिलिव्हरी बेस्ड ट्रेडिंग झाले, ते लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट झालेली. पण इंट्राडे जर तुम्हाला ट्रेडिंग करायची आहे, समजा तुमचा 10 रुपये स्टॉप लॉस असेल तर प्रॉफिट पण 8 ते 10 रुपयेच घ्यायला जावा. हा दुसरा नियम जो आहे तो महत्त्वाचा नियम आहे. मित्रांनो तिसरा नियम जो आहे तो म्हणजे डिसिप्लिन.
ट्रेडिंग करताना नेहमी डिसिप्लिन ठेवा मित्रांनो आणि इमोशनली तुम्ही एकदम वाहून जाऊ नका. तुम्ही बोलाल की नाही, माझा हा रिलायन्सचा शेअर किंवा मग हा HDFC शेअर्सनी मला भरपूर पैसा दिला आहे, मागच्या वेळेस मला भरपूर प्रॉफिट झाला, तर मी एकाच याच्यामध्येच ट्रेड करत राहील. मित्रांनो, संधी बघा, संधी कुठं तुम्हाला संधी मिळते आहे तिथं तुम्ही ट्रेड करायला जा. इमोशनली वाहून जाऊ नका, डिसिप्लिन ठेवा. इमोशनली वाहून जाऊ नका की बाबा मला ह्यानी फायदा दिला तर मी ह्या एका शेअरमध्येच मी ट्रेड करत राहील. असे पण भरपूर जण मला मिळाले मित्रांनो, ते एकाच शेअरमध्ये ट्रेड करत राहतात आणि नंतर कुठेतरी लॉस होतो, मग नंतर विचार ट्रेडिंगच सोडून देतात. नंतर विचार करतात जाऊन द्या, आता एखादा शेअर बाय केला आहे तर लॉंग टर्मसाठी आपण ठेवून देऊ. आणि त्यानंतर त्याचं पण त्यांना माहिती नसतं की हा जो शेअर्स मी घेतलेला आहे तर त्याचं पुढे भविष्य काय हेही माहिती नसतं. घेतलेला असतो इंट्राडेसाठी आणि नंतर विचार करता की लॉंग टर्मसाठी मी ठेवतो. ओव्हर व्हॅल्यू स्टॉक असतो, असे भरपूर सारे स्टॉक आहे मित्रांनो. 500 रुपयाचा शेअर्स आहे, त्याचे व्हॅल्युएशन बनतं 20 रुपये, असे पण स्टॉक आहे. आणि असेही स्टॉक आहे ज्याचं व्हॅल्युएशन 100 रुपये बनतं आहे आणि ते स्टॉक आज 70 आणि 80 रुपयाला आहे. तर मित्रांनो, त्यासाठी नॉलेज असणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. इंट्राडे आहे तर इंट्राडे ट्रेड करा, एक्झिट करा. लॉस असेल प्रॉफिट असेल असं विचार करू नका की लॉस आहे तर मी आता 2 वर्ष होल्ड करतो, 3 वर्ष होल्ड करतो, आलेले आपण इंट्राडे ट्रेडिंगसाठी आणि नंतर मनात विचार येतो की बाबा हा लॉस आहे तर राहून दे, मी 2-3 वर्ष ठेवतो. 2-3 वर्षानंतर कळलं की तो स्टॉक ऑलरेडी 40-50% अजून खाली पडला. तर तसं नका करू, डिसिप्लिन ठेवा, इंट्राडे तर इंट्राडेच ठेवा, इमोशनली कुठल्याही गोष्टीमध्ये वाहून जाऊ नका. मित्रांनो, भरपूर जण काय करतात, एखाद दुसरी तिसरी चौथी स्ट्रॅटर्जी असतात, 2-4 स्ट्रॅटर्जी जे इंट्राडे ट्रेडर असतात त्यांच्याकडे असतातच. पहिले काय करतात मित्रांनो, एक स्ट्रॅटर्जी वापरतात, त्यात प्रॉफिट झाला ठीक आहे, लॉस झाला तर लगेच दुसरी स्ट्रॅटर्जी वापरतात, त्यानंतर तिकडे लॉस झाला तर तिसऱ्या स्ट्रॅटर्जीमध्ये येतात, तिकडे लॉस झाला तर चौथ्या स्ट्रॅटर्जीमध्ये येतात, नंतर यूट्यूब काहीतरी सर्च करतात, दुसऱ्या कुठले तरी व्हिडिओज बघतात, पुन्हा त्याच्यावरती ट्रेड करायला जातात आणि पुन्हा लॉस होतो. मित्रांनो, एकच स्ट्रॅटर्जी आहे ती कमीत कमी तुमचे 2 महिने ती स्ट्रॅटर्जी वापरा प्रत्येक ट्रेडमध्ये. जर तुम्ही असं कराल की एक स्ट्रॅटर्जी एक ह्या दिवशी वापरली, दुसरी स्ट्रॅटर्जी मी त्या दिवशी वापरली, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मला काय रिझल्ट नाही भेटला म्हणून तिसरी स्ट्रॅटर्जी अजून एका दिवशी वापरली, तसं करू नका. एकच स्ट्रॅटर्जी मित्रांनो पुढचे 50 ते 60 दिवस वापरा, बघा. त्याच्यानंतरच मित्रांनो तुम्हाला जर रिझल्ट भेटत नसेल तर तुम्ही स्ट्रॅटर्जी ती चेंज करा, पण एकच स्ट्रॅटर्जी कमीत कमी पुढचे 50 ते 60 दिवस तुम्ही वापरली पाहिजे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे प्रॉपर स्ट्रॅटर्जी असली पाहिजे, नाहीतर तुम्ही कुठले पण ट्रेड करता रँडमली, कुठलं तरी यूट्यूब सर्च करतात आणि कुठली तरी स्ट्रॅटर्जी वापरतात आणि त्याच्यामध्ये कसे पण आपले पैसे इन्व्हेस्टमेंट करतात. मित्रांनो, आपले हे कष्टाचे पैसे असतात, कष्टाचे हार्डवर्कचे पैसा असाच गमवू नका. जर तुमच्याकडे प्रॉपर स्ट्रॅटर्जी नसेल मित्रांनो तर आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये इंट्राडेची पण स्ट्रॅटर्जी आहे, स्विंग ट्रेडिंगची पण आपण स्ट्रॅटर्जी दिलेली आहे मित्रांनो, त्याप्रमाणे तुम्ही ट्रेड करा.
त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट येईल मित्रांनो. पण रँडमली कुठलीही स्ट्रॅटर्जी वापरून ट्रेड करू नका मित्रांनो. प्रॉपर आमच्या माध्यमातून नॉलेज घ्या, आमच्याकडून नॉलेज घ्या, प्रॉपर स्टॉक मार्केटचा अभ्यास करा आणि मगच ट्रेड करा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची आता मी स्ट्रॅटर्जी तुम्हाला सांगतो, ही पाचवी स्ट्रॅटर्जी मित्रांनो, पाचवा गुरुमंत्र आहे तुमच्यासाठी. मित्रांनो, मार्केट जेव्हा 9:15 वाजता आपलं ओपन होतं, लगेच धावू नका, लगेच ट्रेड करायला धावू नका. मार्केट जरा स्टेबल होऊन द्या. कमीत कमी मित्रांनो अर्धा ते पाऊण तास मार्केट स्टेबल झालं पाहिजे. 10, 10:30 नंतरच मित्रांनो स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही इंट्राडे ट्रेडिंगसाठी जावा. हा तुमच्यासाठी पाचवा गुरुमंत्र आहे मित्रांनो. कारण की सकाळी जे असतं मित्रांनो, 9:15 वाजता मार्केट खूप वॉलेटाईल असतं, जाम खालीवरती खालीवरती असतं मित्रांनो. त्याच्यामध्ये आपला हार्ड अँड money, जो मेहनतीचा पैसा आहे मित्रांनो, कुठेतरी आपण लॉसमध्ये जाऊ शकतो आज या वॉलेटिलिटीमध्ये. म्हणून कमीत कमी 10 वाजेपर्यंत थांबा, 10 नंतरच ट्रेड करायला जावा जेव्हा मार्केट हे स्टेबल होतं. तर मित्रांनो, हे 5 गुरुमंत्र मी तुम्हाला दिलेले आहेत, जे खूप महत्त्वाचे गुरुमंत्र आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पण वाटत असेल येणाऱ्या काळामध्ये यशस्वी तुम्ही गुंतवणूकदार झाले पाहिजे आणि यशस्वी एक ट्रेडर झाले पाहिजे, तर आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन आहे मित्रांनो, हा जॉईन करा. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो मी सर्वच्या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. जे नॉलेज घेऊन मित्रांनो मी एवढा स्टॉक मार्केटमध्ये पुढे गेलेलो आहे मित्रांनो, तेच नॉलेज मी तुम्हाला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे स्टॉक मार्केटच्या कोर्समध्ये दिलेला आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये सर्व स्ट्रॅटर्जी आहेत. लॉंग टर्मसाठी जर आपल्याला स्टॉक बाय करायचे असेल तर कुठली स्ट्रॅटर्जी वापरायची, शॉर्ट टर्मसाठी म्हणजे इंट्राडेसाठी समजा आपल्याला स्टॉक बाय करायचे तर कुठली स्ट्रॅटर्जी वापरायची, या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत मित्रांनो. तो सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजेच आपला स्टॉक मार्केटचा कोर्स नक्की जॉईन करायचे. खाली तुम्हाला नंबर्स दिलेत, त्या नंबर्सवरती कॉल करून नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये मित्रांनो हे परिवर्तन घडेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.